त्यानंतर बुरशीनाशक आपल्याला म्हणजे कुठल्या ब्रँडचे कुठले बुरशीनाशक निवडायचे. सध्या ज्या डाळिंब बागा ह्या मृग बहारातल्या असतील, सेटिंग पूर्ण झालेल्या असतील, तर अशा डाळिंब बागांमध्ये पाकळी करपा असेल, कोलेट्रिकमचे डाग असतील, सर्कोस्पोराचे असतील, तर ते कंट्रोल करण्यासाठी जे काही आपण कॉम्बिनेशन सांगणार आहे तर त्यामध्ये आपण अँट्राकॉल एका लिटर पाण्याला दोन ग्रॅम आणि फॉलिक्युअर एका लिटर पाण्याला एक मिली या औषधांची जरी फवारणी केली तरी आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर किटाझिन एका लिटर पाण्याला एक मिली आणि जेड अठ्ठ्याहत्तर हे एका लिटर पाण्याला दोन ग्रॅम किंवा एम पंचेचाळीस एका लिटर पाण्याला दोन ग्रॅम या पद्धतीने सुद्धा आपण फवारणी करू शकतो. किंवा कॅब्रियोटॉप हे एका लिटर पाण्याला तीन ग्रॅम घेऊन जरी आपण आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी केली तरी सुद्धा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या डाळिंब बागेमध्ये थांबवण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. जर ऊन असेल, पावसाचा अंदाज नसेल तर अशा वेळेस आपण बायर कंपनीचं इन्फिनिटो हे जर तीन मिली प्रति लिटर पाण्याने जरी फवारणी केली किंवा नेटिओ झिरो पॉईंट सहा ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन जरी फवारणी केली तरी सुद्धा आपल्याला बुरशीजन्य रोग हे कंट्रोल करण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. त्यानंतर जर ऊन पडलेला असेल किंवा ऊन पडलेला असेल आणि पावसा ढगाळ वातावरण असेल तर अशा वेळेस आपल्याला सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. तर अशा बुरशीनाशकांमध्ये आपण रोपो एका लिटर पाण्याला सव्वा ग्रॅम आणि कुमानेल एका लिटर पाण्याला दोन मिली हे कॉम्बिनेशन करून सुद्धा आपण आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करू शकतो. किंवा नेटिओ एका लिटर पाण्याला झिरो पॉईंट सहा ग्रॅम आणि फसल किंग क्रॉप सायन्स कंपनीचं स्पॉट आउट हे एका लिटर पाण्याला दोन मिली या पद्धतीने जरी कॉम्बिनेशन करून आपण आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी केली तरी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला बुरशीजन्य डाग हे कंट्रोल करण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर सध्या जे काही आंबेबार हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, बागांना कलर यायला चालू झालेला आहे, हार्वेस्टिंगच्या स्टेजकडे आहेत, तर अशा डाळिंब बागांमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट फंगिसाइडचा आपल्याला वापर करायचा आहे. कारण की ज्यावेळेस शेवटी हार्वेस्टिंगकडे बाग येते तर त्यावेळेस झाडांची पानांची असेल ती कार्य करण्याची क्षमताही कमी होत असते. प्रकाश सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया सुद्धा कमी असते आणि अशा वातावरणात जर आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकांवर जर अवलंबून राहिलो तर त्या आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा आपल्याला रिझल्ट पाहिजे तितका भेटत नाही. तर त्यामुळे अशा अवस्थेमध्ये आपल्याला एक शक्यतो आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य म्हणजे सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट या बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे किंवा शक्यतो कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशकांचा आपल्याला वापर करायचा आहे. जर सतत ढगाळ वातावरण असेल, रिमझिम पाऊस असेल आणि आपली डाळिंब बाग ही आंबे बहारातली असेल, शेवटच्या टप्प्यामध्ये असेल, कलर यायला चालू झालेली असेल, हार्वेस्टिंगच्या स्टेजकडे असेल, तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला मी पुढचे जे काही चार ते पाच बुरशीनाशक सांगणार आहेत तर ते आपल्याला प्रत्येकी चार दिवसाच्या अंतराने आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे.
तर जर कलर आलेला असेल, हार्वेस्टिंगच्या स्टेजकडे असेल तर आपल्याला पहिली फवारणी करायची आहे झेड अठ्ठ्याहत्तर एका लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम, त्यामध्ये एस के बायोबिस कंपनीचं स्पोर प्लस एका लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम आणि पी एफ झिरो आठ एस के बायोबिस कंपनीचं ते एका लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम ही फवारणी आपल्या आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती कलर आलेल्या डाळिंब बागेवरती हार्वेस्टिंगच्या स्टेजकडे असलेल्या डाळिंब बागेवरती आपल्याला फवारणी करायची आहे. या फवारणीनंतर पुढच्या चार दिवसांनी आपल्याला एम पंचेचाळीस हे एका लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम घेऊन आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे. त्यानंतर कुमानेल हे एका लिटर पाण्यासाठी दोन मिली, त्याचबरोबर कॅपटॉप हे एका लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम अशा पद्धतीने या कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांच्या आपल्याला प्रत्येकी चार दिवसाच्या अंतराने आपल्याला डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे. जेणेकरून जे काही कोलेटोट्रिकम आता सध्या जे काही आंबे बारातले प्लॉट आहेत तर त्या आंबे बारातल्या प्लॉटांवरती सगळ्यात जास्त जे काही Agro Kisanच्या सभासद ग्रुपवरती सुद्धा जे काही फोटो येत आहेत तर त्याच्यावरती जो काही बसका आहे म्हणजे जो काही कोलेट्रिकमचे जे काही डाग आहेत तर त्यांचा प्रादुर्भाव हा सगळ्यात मोठ्या प्रमाणात झालेला दिसतोय. आणि कोलेट्रिकम या बुरशीचा प्रादुर्भाव हा कलर आलेल्या फळांवरती किंवा परिपक्व झालेल्या फळांवरती हा मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला दिसतो. तर त्यामुळे या बुरशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला या चार बुरशीनाशकांचा आपल्याला वापर करायचा आहे. पहिला झेड अठ्ठ्याहत्तर, स्पोर प्लस आणि पी एफ झिरो आठ, त्याच्यानंतर एम पंचेचाळीस, त्याच्यानंतर कुमानेल आणि त्याच्यानंतर कॅपटॉप या चार बुरशीनाशकांचा आपल्याला प्रत्येकी चार चार दिवसाच्या अंतराने आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे. त्यानंतर मध्ये जर तुम्हाला ऊन भेटलं, ऊन आणि जर ढगाळ वातावरणाचं कॉम्बिनेशन असलं तर अशा वेळेस आपल्याला आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. मग त्यामध्ये रोको एका लिटर पाण्याला सव्वा ग्रॅम आणि कुमानेल एका लिटर पाण्याला दोन मिली, त्याचबरोबर किटाझिन एका लिटर पाण्याला एक मिली, एम पंचेचाळीस एम पंचेचाळीस एका लिटर पाण्याला दोन ग्रॅम किंवा को कोसाइड एका लिटर पाण्याला एक ग्रॅम आणि कर्जेट एका लिटर पाण्याला दोन ते अडीच ग्रॅम घेऊन जरी आपण आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी केली तरी सुद्धा आपल्याला या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट, चांगल्या पद्धतीने बुरशीजन्य डाग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. ज्यावेळेस कलर यायला चालू होतो तर त्यावेळेस कोसाइडचं जे प्रमाण कंपनीने सांगितलेल्यानुसार आपण जे काही प्रमाण वापरत असतो तर दोन ग्रॅम एका लिटर पाण्यासाठी वापरत असतो, पण शेवटच्या टप्प्यात आपल्याला एकच ग्रॅम एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठीच आपल्याला वापरायचं आहे. प्रमाण जर आपण वाढवलं तर जो काही कलर आलेला असतो तर तो कलर रिव्हर्स होण्याची सुद्धा शक्यता असते. तर त्यामुळे आपल्याला कोसाइडचं प्रमाण हे किंवा कॉपरयुक्त बुरशीनाशकांचं प्रमाण हे आपल्याला कमी घ्यायचं आहे. कोसाइडचं प्रमाण हे एका लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम आणि कर्जेट हे दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी आपल्याला करायची आहे, जेणेकरून चांगल्या पद्धतीने बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे.